आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मानवी शरीरास धोकादायक असलेल्या आणि रोगांचा संभव असलेल्या मांसाने भरून जाणारा एक ट्रक पोलिसांनी स्थानिक रहिवाशांच्या मदतीने आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास पकडला. भिवंडी येथून एम एच तेरा सी यू तेरा वीस या आयशरमध्ये हाडामासांचा ढीग लागलेला असताना काही हाडे ज्याच्यावर मांस चिटकलेलं आहे असं आळ्या पडलेलं हे मांस वाहतूक करणारा हा ट्रक होता. भिवंडी येथून हा ट्रक परतूरकडे जात होता. दरम्यान जालना शहराजवळ येताच टोल नाक्यावर या ट्रकमधून दुर्गंधी यायला लागली आणि ही दुर्गंधी सर्वत्रच पसरू लागली. त्यामुळे काही लोकांनी पोलिसांना सतर्क केले आणि याविषयी माहिती दिली. अंबड चौफुली येथे हा ट्रक पकडला आणि त्या ट्रकविषयी माहिती घेतली. या ट्रकमध्ये हाडांचा ढीग होता आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला ज्या हाडांना मांस चिटकलेले आहे अशा हाडांवर अशा मांसांवर आळ्या पडलेल्या होत्या. दरम्यान हा ट्रक सध्या कदीम जालना पोलीस ठाण्यात उभा आहे. अत्यंत दुर्गंधी येत असलेल्या या ट्रकची पोलिसांनी तपासणी केली असता यामध्ये सुमारे दहा टन मांस असल्याचे आढळून आले आहे. हे मानवी शरीरास घातकी कृत्य केल्याप्रकरणी भिवंडी येथील ईदगाह रोड गवळीपाडा येथे राहणाऱ्या मोहम्मद ताजा इम्तियाज अन्सारी आणि दिलसार अख्तर अली हाशमी या दोघांना कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या संदर्भात हे मांस कोणाचे आहे याची चौकशी सुरू असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना या संदर्भात पाचारण करण्यात आले आहे आणि त्यानंतर हे मांस कोणाचे आहे यावरून गुन्हा दाखल होणार आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी.
आज सकाळी एम एस तेरा सी यू सोळा बावीस ही गाडी अंबड चौफुली इथं काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका जालना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं. त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावराची. त्याचे नेमकी कोणत्या जनावराची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत, परंतु त्यामध्ये खूप उग्र वास येत होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायकरित्या वाहतूक करत होता. म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, म्हणून त्याच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत.
वेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची डी एन ए तपासणी करून तो नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन साईड होतील. सध्या दोन संशयित, गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत.
अ, गाडी.
प्राथमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळालेली आहे.